हॅलो, नमस्कार. तर आज पुन्हा एकदा मी एक नवीन कविता घेऊन आपल्या सर्वांच्या भेटीला आलेली आहे. कवितेला सुरुवात करण्याआधी माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्हाला कविता आवडली असल्यास यूट्यूब चॅनलला जाऊन ती कविता लाईक करून तुमच्या प्रतिक्रिया ह्या कमेंट्सद्वारे मला कळवा. अजूनही कविता रेकॉर्ड करताना मला बॅकग्राऊंड साऊंडचा थोडा प्रॉब्लेम होतो आहे, त्यावर काय करावे यावर अजूनही विचारविनिमय चालू आहे. तुमच्याकडे देखील काही आयडिया असल्यास माझ्याशी शेअर करा. आणि आपले YouTube channel अजूनही तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर कृपया ते सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन कविता ऐकण्यासाठी किंवा नवीन कवितांचे notification मिळण्यासाठी बेल आयकॉनवर टिक करा. तर आता थोडेसे आपल्या कवितेबद्दल. आजची आपली जी कविता आहे तिचा विषय आहे सोशल मीडियाचा अतिवापर किंवा गैरवापर. सोशल मीडियाचा वापर करण्यावर हा आक्षेप नाहीच आहे, तर सोशल मीडियाचा गैरवापर करण्यावर हा आक्षेप आहे. आपली बरीचशी कामे सोशल मीडियामुळे सोपी होतात, जास्तीचा वेळ वाचतो. एवढेच काय तर मी माझ्या कविता तुम्हा सर्वांना एकाच वेळी इथे ऐकू शकते. हे सोशल मीडियाचे फायदेच झाले, पण त्याचप्रमाणे याच्या अतिवापरामुळे किंवा गैरवापरामुळे होणारे तोटे देखील आहेत. त्यावरच प्रकाश झोत टाकण्यासाठी ही कविता लिहिली गेलेली आहे. तर आता सुरुवात करूया आपल्या नव्या कवितेला, सोशल मीडियाचा अतिवापर किंवा गैरवापर. कधी कधी वाटतं जरा मोकळेपणाने जगावं, कधी कधी वाटतं जरा मोकळेपणाने जगावं, जमेल तसं सोशल मीडियापासून थोडंसं दूर राहावं. थोडं म्हणते हा, कारण जास्त तर मी पण दूर राहू शकत नाही. तर कधी कधी वाटतं जरा मोकळेपणाने जगावं, जमेल तसं सोशल मीडियापासून थोडंसं दूर राहावं. आयुष्यात कितीही सोसलं तरी फेसबुक इंस्टाग्रामवर फोटोसाठी पोस्ट देताना मात्र हसलंच पाहिजे. मनाने कितीही एकटे असाल तर तिथे मात्र फ्रेंड्सच्या घोळक्यात दिसलं पाहिजे. सोशल मीडियामुळे जग जवळ आले पण जवळचीच नाती दुरावली. पण आपल्याला काय फरक पडतो नाही का? प्रसंगात धावून येणारा एकही मित्र नसला तरी आपली फेसबुक इंस्टाग्रामवरची फ्रेंड लिस्ट मात्र वाढतच चालली. कोणाला मदतीचा हात देण्याआधीही आपला फायदा, WhatsApp status, फोटोज, व्हिडिओज हे विचार पहिले. निस्वार्थी मदत, गुप्तदान हे शब्द तर मागेच राहिले. जोडीदारावर प्रेम कसे करावे हे पण काहींना सोशल मीडियावर शिकायचे असते. त्यामुळे खऱ्या प्रेमातले हळूवार क्षणांचे महत्त्व सर्वांनाच कुठे कळते? अहो, वाईट तर तेव्हा वाटते जेव्हा गुगल मॅपच्या साह्याने एखादा अनोळखी रस्ताही अचूक शोधणारी तरुणाई नकळतपणे चुकीच्या मार्गाकडे वळते.
सोशल मीडियाचे जितके फायदे तितकेच त्याचे तोटे. सोशल मीडियाचे जितके फायदे तितकेच त्याचे तोटे. कधी कधी हे देखील कळत नाही काय खरे आणि काय खोटे. आभासी जगाला भुलून वास्तवाचे भान विसरला. आभासी जगाला भुलून वास्तवाचे भान विसरला. माणुसकी तो कोसो दूर राहिली हो, येथे माणूस फक्त माणूस म्हणून उरला. मग काय तो फरक आपल्यात आणि त्या चार पायाच्या प्राण्यात? मग काय तो फरक आपल्यात आणि त्या चार पायाच्या प्राण्यात? कधीतरी आपल्यावर पण रियालिटी चेक घेऊन बघूया, आपण किती आहोत पाण्यात. घ्यायची का मग आपल्यावर रियालिटी चेक? चला तर मग, तत्पूर्वी धन्यवाद.